परंतु तुझं हिंदीतलं एक उल्लेखनीय काम म्हणजे मेहुल कुमारचा तिरंगा.
तिरंगा.
मग तिकडे कशी तुला तो स्कोप मिळाला?
नाही, तो त्यांनी मला माझी कामं बघूनच त्यांनी मला दिला.
हां, हां.
तो म्हणाला, "आप करेंगे मेन विलन."
हां.
बोला, "करूंगा, उसमें क्या है? nana patekar है, राजकुमार जी है."
हां. हां.
बोला, "वो तो मेरे जन्म के पहले के हीरो है, तो उनके साथ काम करने का सौभाग्य मुझे मिलता है और क्या बड़ी बात है उसमें?
हां, हां. हां. हां.
उससे और क्या बड़ी बात हो सकती है?" मला करून
आणि मग हां, हां, हां. आणि मग सेटवर?
सेटवर चांगले होते. म्हणजे एका सीनला ते म्हणाले, फाईट मास्टरनी अशी एक जंप मारून बाहेर येतो मी असं दाखवलं.
हां, हां.
तर ते म्हणाले का, "अरे, वो मसला आदमी है, जाडा है, कैसा जंप मारेगा?"
हां. हां.
म्हणून मी म्हणलं, आपण करून दाखवायचा.
हां.
आणि मी ती जंप मारून बाहेर आलो. First take, first shot, okay.
अरे वाह!
असं बघितलं तर ते अप्रिशिएशन मला आठवत आहे.
हां, हां, हां. अच्छा, नाना पाटेकरनी पण तुला त्यावेळेला खूप काही केलं असेल ना?
हो, नानासाहेब, नानांनी एक शॉट दिल्यावर मला म्हणाला, "चांगला शॉट दिलास." म्हटलं, "thank you."
बरं, मला सांग, तू आता बघ एवढी अशी काही वैशिष्ट्यपूर्ण सिनेमे हिंदीमध्ये केले, आणखीनही खूप केले. पण तुला नंतर ते सातत्य का नाही राहिलं? म्हणजे ऑफर का नाही आल्या तशा?
ते नाही मला सांगता येणार. म्हणजे मेन विलन मी केला तिरंगा.
हां, त्याची चर्चा पण झाली.
हा, खूप झाला तर गाजला बिजला, पण त्याच्या पुढे तसा रोल नाही मिळाला.
हां.
म्हणजे मेन विलनचे तसे रोल नाही मिळाले. ते का ते नाही सांगता येणार. बरं, मी काय पैसे वाढवले नव्हते किंवा नखरे केले नव्हते किंवा काही केलं नव्हतं, पण नाही झालं ते.
हां. हां. दुर्दैव.
हा, तर काय ते ग्रहांचं असेल कदाचित.
हां.
मी मानतो ते.
हां, तू ते मानतो. म्हणजे तू काम करत राहिला, पण असं असं नाही झालं की तू टेक ऑफ घेतला जबरदस्त असा.
हां, नाही नाही, घेतलं ना आता.
हां.
मेन विलन झालो, हे ते अमिताभ बरोबर केले एवढे पिक्चर, ते काही टेकऑफच झाले ना सगळे.
नाही, नाही. हां, पण त्याच्या पुढे जायला पाहिजे. हां, हां. हां.
भरपूर पिक्चर, त्या पिक्चरमुळे आणखीन पिक्चर मिळाले ना, नाही असं नाही.
हां, पिक्चर तुला खूप मिळाले.
हां,
छोटे-मोठे रोल करत राहिला.
आणि सातत्य राखत गेलो, नाही तर गंज पकडेल ना.
हां. हां. बरं, मला सांग की पैसे किती बुडाले तुझे एवढ्या वाटचालीमध्ये?
ते तर असं होतं, ते काय ते होतं.
<chuckles> अरे नाही, एक तर मुळात कमी पैसे मिळायचे.
हां, ते होतं ते.
हां.
तर ते त्यांची नावं घेण्यात पण काय पॉईंट नाही.
नाही, नावं नको घेऊ, पण त्याचं
गेले गेले ते गेले.
म्हणजे मी जसं मगाशी म्हणालो की ते कलेसाठी कला असं काळामध्ये सुरुवात केली.
हो हो हो
आज व्यवहारासाठी कला आहे. म्हणजे पोटासाठी कला किंवा पैशासाठी कला. ही सगळी स्थित्यंतरं तू बघितली.
हो हो. आम्ही नाटक करायचो ना, त्यावेळेस आम्ही कलेसाठीच कला करायचो.
हां.
नाटकात कुठे नाईट असायची, तेव्हा तितकी नाईट नसायची.
हां, हां.
मग ती कलेसाठीच कला असायची.
हां.
पण तिथे शिकलो ना सगळं.
सगळं शिकायला मिळालं तिथे.
हां.
कुठलाही रोल असू दे, करायची ताकद ठेवली तिथे.
हां.
त्याच्यामुळे शिकलो, स्टेजमुळे. तर स्टेजचे अत्यंत उपकार आहेत माझ्यावर.